हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे चौऱ्याण्णवी जयंती या रयतेच्या राजाला अभिवादन करण्यासाठी राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान असणाऱ्या किल्ले शिवनेरीवर जयंतीचा मुख्य कार्यक्रम झाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवाई देवीची शासकीय महापूजा करून शिवरायांचा पाळणा गाण्यात आला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्य मंत्रिमंडळातले अन्य सदस्य यावेळी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे धैर्य समर्पण दूरदृष्टी आणि त्यागाचं प्रतीक आहेत शिवरायांचा किमान एक गुण तरी आपण प्रत्येकानं अंगी बांधवायला हवा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी आयोजित कार्यक्रमात सांगितलं शिवाजी महाराज धार्मिक होते तितकेच विज्ञाननिष्ठ होते आणि व्यवहारी देखील होते असं शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य आपल्याला निर्माण करायचं चा छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आपला ठेवा असून तो जपण्याचा प्रयत्न नक्की करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं छत्रपती शिवाजी महाराज केवळ व्यक्ती नाही तर एक विचारसरणी होती म्हणूनच शिवछत्रपती हे नियतीला पडलेलं पूर्णत्वाचं स्वप्न होतं असं वाटतं आपण प्रत्येकाने शिवरायांकडील एकतरी गुण अंगीकारावा हीच शिवजयंती साजरी करण्याची खरं म्हणजे एक त्यांना एक आदरांजली ठरेल आणि एक आपल्यालाही समाधान वाटेल हो तसं झालं तर समाज म्हणून राज्य म्हणून आणि महत्वाचं म्हणजे एक माणूस म्हणून आपण अधिक प्रगती करू शकतो अधिक शकतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून शासनाचा कारभार सुरू असून छत्रपती शिवरायांचा जय जयकार या भारतभूमीत सदैव होतच राहील असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलं शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचे विचार चरित्र सध्याच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य सुरू आहे राज्यात किल्ल्यांच्या संवर्धनाची प्रक्रिया सोपी करण्यात येत असून यातून त्या कामाला गती येईल तसंच शिवकालीन किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यासाठी शिफारस करण्यात आली आहे अशी माहिती फडणवीस यांनी यावेळी दिली आज आपल्या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न आपण करतोय एएसआय ची जी काही पद्धत आहे ही पद्धत सोपी करण्याच्या संदर्भात काही एसओपी तयार करण्याचे आपल्याला आश्वासन दिलं मला विश्वास आहे की पद्धत सोपी झाली तर पैशाची कमतरता नाही आहे या ठिकाणी पद्धतीमुळेच त्याला वेळ लागतो लवकरच आपल्या किल्ल्यांचं जे काही संवर्धनाचं काम आहे हे जे वर्षानुवर्ष आपल्याला करावं लागतं ते निश्चित काळामध्ये आपल्याला करता येईल आणि एक या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की युनायटेड मध्ये ज्यावेळी वर्ल्ड हेरिटेज अशा प्रकारचा भारताला आपली त्या ठिकाणी एंट्री द्यायची होती त्यावेळी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्या ठिकाणी एंट्री म्हणून दिलेले आहेत आणि भारतातर्फे आता वर्ल्ड हेरिटेज हे छत्रपती शिवरायांचे किल्ले या ठिकाणी ठरलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा इतिहास सर्वांच्या डोळ्यासमोर राहावा यासाठी राज्यातल्या किल्ल्यांच्या संवर्धनाचं काम सुरू असून शिवनेरी किल्ल्याच्या संवर्धनासाठी त्र्याऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आला आहे तर इतर किल्ल्यांच्या संवर्धनासाठी राज्य शासन निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिली छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून प्रेरणा घेत सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा आणि एकतेचा विचार येणाऱ्या पिढ्यांमध्ये रुजवण्याचा निर्धार करण्याचं आवाहन अजित पवार यांनी यावेळी केलं हेरिटेज वास्तू कशी आपल्याला जतन करता येईल त्या काळामध्ये महाराजांनी ज्या प्रकारे ह्या किल्ल्याचं जतन केलं नंतरच्याच काळामध्ये अनेक घटना घडल्या परंतु ते पूर्वपदावर पिढ्यान पिढ्यानपिढ्या पिड़ा। नवीन पिढीला हा आदर्श डोळ्यासमोर ठेवता यावा म्हणून कामाला सुरुवात केली आणि आज मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत राज्य सरकारनी त्या दिवसापासून आजपर्यंत त्र्याऐंशी कोटी रुपयाचा खर्च त्या ठिकाणी केलेला आहे आणि मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो अजूनही लागलेला खर्च करण्याची सूचना येतानाच हेलिकॉप्टरमध्ये मुख्यमंत्र्यांनी मला दिलेली आहे आणि ते म्हणले की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं पैसा कमी पडून दिला जाणार नाही इथंच नाही आपण प्रतापगडचं काम हातामध्ये घेतलं अनेक किल्ल्यांची कामं हातामध्ये घेतलेली आहेत